काय नाव आहे?
जयमाला डुबल.
गाव?
अजनसून.
हे इथलं शेजारचं? बरं बरं बरं. काय त्रास होत होता?
कंबर दुखीच.
आणि खाली पायाला काय नाही?
नाही काय.
कंबर दुखत होती.
कंबर.
किती त्रास होता कमरेचा?
तरी पण पिरियडच्या अगोदर हे असं काम झालं, रात्री थोडंसं ठणका मारत होतं असं.
आता
इतका अति नाही पण दुखते.
आता
कमी झाले त्यांच्या चोळ्यापासून.
किती कमी झाली?
ही दुसरी वेळ आहे.
हां.
50-60% कमी झाले.
50-60%. मागची नस दुखत होती तुमच्या?
हां.
ती किती कमी आली आता?
50% कमी आले.
50% कमी आली. आणि सीटातली वगैरे मांडीतली?
तीच लई जास्त दुखत होती, आता कमी आले.
ती पण कमी आली.
हां.
किती वेळ आहे आपली मान कमरेची किती वेळा झाली?
2 वेळात झाले.
कमरेची 2 वेळा झाली.
हां.
आणि मानाची पहिली वेळ आहे.
आज पहिल्या.
पहिली मानाची पहिली वेळ आहे. मांड्यातलं बऱ्यापैकी कमी आले.
हां, कमी आले.
या. काय नाव आहे तुमचं?
अर्चना जाधव.
गाव कोणतं?
लातूर.
काय त्रास होत होता?
मणक्याचा आणि शिरचा, शिर दबली होती आणि मणक्याचा त्रास होता.
किती त्रास होता?
भरपूर, 100%च्या वर होता.
बरं, आता?
आता 90% मानाचं झाले आणि 70% खाली.
त्रास काय काय होत होता पहिले?
शिर दबली होती आणि शिरेचा असं उठता बसता येत नव्हता आणि कमरेचा पण उठता बसता येत नव्हता.
म्हणजे माझ्याकडे यायच्या आधी?
वागता येत हो, वागता येत नव्हतं.
दवाखाना वगैरे?
मग भरपूर केले दवाखाने, नेवासापर्यंत लांबपर्यंत गेले. काहीच फरक नाही.
हां, काय फरक? कुठंच फरक नाही पडला?
कुठंच नाही फरक पडला.
आपल्याकडे 90% फरक वाटतो.
हो.
किती वेळ आहे?
आता 7वी वेळेस.
7वी वेळ. तुमचा मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
मला पाठ नाही, माझ्या मिस्टरकडे आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मला नंबर द्या तेवढा.
हो.
सांगा.
9175470005.
काय नाव तुमचं?
सिंधू शिवाजी कोळेकर.
गाव?
पंढरपूरच.
बापरे, इथलेच आहेत का? काय त्रास होत होता?
माझा मणका दुखत होता पूर्ण, एक पाय दुखत होता आणि मान, हात दोन्ही.
दोन्ही हात दुखत होते.
हा.
कंगव्याचं काय म्हणला हातात?
वरी चढता येत नव्हतं, असं वर धरलं खाली हात गळायचं.
ऑटोमॅटिक?
हा. खाली सोडायचं, टाकून देऊ, म्हणजे लय दुखत होतं ठणका.
मोबाईल
मग आता का जरा कमी आहे.
किती कमी वाटतं आता?
तरी 50-80%.
म्हणजे मानाचं?
हा.
आणि कमरेचं?
कमरेचं 50%च्या वर झालं.
50%च्या वर गेलं. किती वेळ आहे आपल्याकडे आजची?
दुसरी.
म्हणजे कमरेची 2 वेळा झाली.
कमरेची 2 वेळा आणि हाताची 2 वेळा.
मानाची 2 वेळा झाली.
दुसऱ्या वेळेस.
म्हणजे बऱ्यापैकी दोन्हीला पण फरक आहे.
फरक पडला. हा, त्रास होतो मला.
दवाखाना खूप केला, फरक नाही वाटला?
सांगलीला केलं, पुण्याला त्या वात आहे का पकडली, फरक नाही.
कुठंच फरक नाही पडला. या. चला, काय होते बघा.
हे पाय उचलत नाही.
उचलत नाही. आपल्याकडे किती वेळ आहे ताई?
हा?
आपल्याकडे किती वेळ आहे?
ही दुसरी वेळ.
पहिल्या वेळ एक वेळ झाली फक्त.
हो.
काय फरक वाटला त्याचा तुम्हाला?
उभा बी राहायला लागली, कंबर आता एवढे होत नाही.
पहिले उभं राहता येत नव्हतं?
नव्हतं, अशी वाकूनच जरा हे करायचे.
किती किती वाकत होता तुम्ही?
लयच अशी अशी करून वाकत होती लयच.
एवढं वाकलेलं होतं?
लय वाकलेली होती.
आता?
आता नाही.
नाही वाकायचं काम?
एवढं नाही.
बरं बरं.
लोटून हे काढायला येत नव्हतं, लोटून काढायला लागलं की अशी बसतच.
काय तुमचं?
शैरा हरुण मुल्ला.
कुठलं गाव?
साळशी गविट्याजवळ.
विट्याजवळ.
हां.
आमच्याकडे किती वेळ येतो तुमची?
पहिलीच बारी.
पहिलीच बार आहे.
पहिलीच बारी आहे तुमच्याकडे.
उठता येत नव्हतं तुम्हाला?
नाही का?
म्हणजे दोघांनी धरावं लागत होतं.
हां, दोघांना धरून.
आता?
आता उठते एकटी.
बघा बरं उठून.
काही संग माझी सून आली आहे, दोन लेक आली ती धरून मला गाडीतनं झोपवून आणली आहे.
चालता येत नव्हतं का?
हां.
आता बघा बरं चालून. चालता येतं का आता?
हां, येते येते येते.
हां, पहिल्यांदा चालता येत नव्हतं ना?
धरून आणली आता, आत बघितलं नाही मला, सोडली सुनानं आणून इथपर्यंत.
इथपर्यंत चालता येत नव्हतं.
हां, नव्हतं.
आता चालता येते.
येत आहे, येत.